আমি শুভে <Tipps>

खाली सगळ्या ओढ्यांना पूर आले रस्ते वाहून गेलेत काही ठिकाणी बंधारे वाहिलेत काही ठिकाणी शे, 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 शेती वाहिली लोकांची उभ्या पिकाचं नुकसान झाले अ मला वाटतं काही भागांमध्ये काही घरांचं पडझड झाली पशुधनाचं काही भागांमध्ये नुकसान झालं दोन लोक साधारण आमच्या प्राथमिकांना जो आमच्या उपलब्ध आहे साधारण दोन लोक मृत्यूपी पडलेले आहेत या दोन्ही तालुका मिळून साधारण पाचडी तालुक्यात आणि आता माहिती मी घेतोय पण जिल्ह्यामध्ये साधारण एक लाख हेक्टर पर्यंत नुकसान झालं असं पहिला फर्स्ट एस्टिमेट आहे आता सकाळपासून मी जर परिस्थिती पाहिली की पंचनामा जाऊन करावा अशी स्थिती नाही आहे त्यामुळं सरसगड पंचनामे करावेत अशा सूचना दिलेल्या आहेत पण बाजूनही पाणी असल्यामुळे आमचा ग्रामसेवक ग्राम तलाठी शेतामध्ये जाऊ शकत नाही त्यामुळे पंचनामे लगेच सरसगड होती ज्या भागामध्ये पाणी पावसा प्रजानामान कमी आहे तिथलाही स्टाफ तलाठी ग्रामसभा मी आता पुल करायला सांगितलंय त्याच्यामुळे मनुष्यबळ नाही आहे कमी आहे ती अडचण येऊ नये आणि ड्रोनचाही वापर करावा अशा सूचना मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या नाही आता जिथं पट झाली काय झालं तिथं आम्ही तातडीची मदत करतो स्टँडिंग ऑर्डर आहेत एनडीआरएफ चा टीम येऊन गेल्या आहेत काही ठिकाणी लोकांना बाहेर काढावं लागलं पुराच्या पाण्यातून बाहेर काढावं लागलं यामध्ये जिल्हा प्रशासनाला विशेष आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील प्रशासनातले सगळे अन्य अधिकारी सगळ्या विभागाचे आहोराचं मेहनत करून म्हणून आपल्याला झाली आपली म्हणजे कमी झाली नाहीतर या ह्या पावसाच्या कर एवढा होता तर मला वाटतं मोठ्या प्रमाणात तो धोका दो होताच मला वाटतं सगळ्या प्रशासनाला समजता ठेवली मला स्थानिक जे गावकरी आहेत त्यांचं सुद्धा मनापासून खरं अभिनंदन केलं पाहिजे की एकजुटीनं प्रत्येकाने आपल्या गावासाठी गावाच्या नागरिकांना सुरक्षित चालवण्याकरता फार मोठी मदत आमच्या प्रशासनाला केलेली आहे